दम दमक दम दम दमकेगा इंडिया, चम चमक चम चम चमकेगा इंडिया.
अब उठो देश के भाग जगाने हैं हमको,
निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको. अब उठो देश के भाग जगाने हैं हमको,
निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको.
बनकर धारा बहना है हमको डगर डगर,
बस्ती बस्ती गांव गली और हर एक नगर नगर.
वृक्षारोपणाच्या कार्यक्रमास सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. ह्या कार्यक्रमाअंतर्गत यापूर्वीसुद्धा या संस्थांनी झाडं लावलेली आहेत आणि त्याचं अतिशय चांगल्या तऱ्हेने संवर्धन झालेलं आहे. आजही पुनश्च वृक्षारोपण होत आहे. संस्थांना सर्व प्रकारे शुभेच्छा देतो.
अध्यक्ष श्री शंकर मंदिर संस्थान
माननीय श्री सचिनजी कलंत्रे साहेब यांना
लावलेले सगळे वृक्ष याची सेवा करण्याचं काम तुमची जबाबदारी आहे आणि आपली सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे.
की मंदिराची प्रतिष्ठापना करतायत नवीन ठिकाणी त्याचं स्थापना होणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने हा परिसर चांगला कसा होईल आणि मंदिरात जेव्हा लोक येतील तेव्हा ते आल्हाददायक वातावरण कसं राहील या दृष्टीने सुरुवातीपासूनच प्रयत्न केले जाते की सावली कशी राहील, त्याचबरोबर वृक्ष कशा पद्धतीचे लावले पाहिजे
आणि वृक्षांशी ज्याचा पूर्ण आयुष्यात नोकरीशी संबंध आहे असे आमचे रामभाऊ काल ते दोन दिवस या ठिकाणी येऊन त्यांनी या ठिकाणच्या परिसराची पाहणी केली आणि कोणता वृक्ष कुठे आणि कशा पद्धतीने लावायचा याचं मार्गदर्शन त्यांनी या ठिकाणी केलं.
त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा.
जतनासाठी ही वसुंधरा जगली पाहिजे हे तुमचं माझं एकट्याचं काम नाही आहे, तर संपूर्ण या जीवसृष्टीवर जे लोक आहेत, मग ते पक्षी असेल, मानवजात असेल, जनावर असेल, या सर्वांचं त्याच्यामध्ये काही ना काही अंशदान आहे.
शंकर मंदिर संस्थान रहाटगावच्या वतीनं आज या ठिकाणी या सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये पाचशे वृक्षाचं वृक्षारोपण आणि त्याचं जतन झालं पाहिजे, त्याचं संगोपन झालं पाहिजे असा प्रयत्न करण्यासाठी या ठिकाणी वृक्षारोपण आज करण्यात आला आहे. आणि हे पाचशे वृक्ष जगले कसे, जगतील कसे याची काळजी मंदिर संस्थांच्या वतीनं घेण्यात येणार.
हे शंकर मंदिर परिसरात जे झाडं लावण्याचा आणि त्यांचं संवर्धन करण्याचा जो आज संकल्प घेतला आहे त्याला माझ्याकडून खूप शुभेच्छा. झाडं लावणं, ते जगवणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आज त्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी सहभाग घ्यावा आणि झाडांची वाढ या परिसरात व्हावी याबद्दल शुभेच्छा.
पे आ जाए देश मेरा, देश मेरा, देश मेरा।
फिर देखना तुम।
कोना कोना जगमग जगमग होना ही है.
अब ठान के मुट्ठी कसने की बारी है.
हर दिशा दिशा का मुखड़ा छप से धोना है.